Shree Swami Samarth. जगाला काय आवडते ते करू नका, तुम्हाला जे वाटते ते करा. कदाचित उद्या तुमचे वाटणे जगाची आवड बनेल. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत कळत नाही. आयुष्य म्हणजे खेळ नव्हे, फुकट मिळालेला वेळ नव्हे. आयुष्य एक कोडे आहे, सोडवाल तितके थोडे आहे. आयुष्य नेहमी आनंदात जगायचं, कारण ते किती आहे हे कोणालाच माहीत नसतं. स्वतःवर विश्वास ठेवा, काहीही झालं तरी स्वतःला कधी कमी समजायचं नाही. पुढच्या पानावर काहीतरी भारी लिहिलंय या आशेवर मागची पानं झाकत जाणं म्हणजे आयुष्य. स्वतःच्या क्षेत्रात मोठे व्हायला शिका. दुसऱ्यांच्या दरबारात कितीही कामे केली तरी आपण फक्त तेथे नोकर होऊ शकतो, मालक नाही. जगाचा रिवाजच आहे, जोपर्यंत काम आहे तोपर्यंत नाव आहे, नाहीतर लांबूनच सलाम आहे. म्हणूनच जीवनात मागे बघून शिकायचे आणि पुढे बघून चालायचे. दरवेळी मोठी पावले टाकणे गरजेचे नसते, छोट्या छोट्या पावलांनीच पर्वत चढला जातो. चांगली भूमिका, चांगली ध्येय आणि चांगले विचार असणारे लोक नेहमीच आठवणीत राहतात, मनातही, शब्दातही आणि आयुष्यातही. वेळ उशिरा येते जेव्हा आपण तिची खूप वाट पाहत असतो. वेळ खूप लवकर निघून जाते जेव्हा आपल्याला उशीर झालेला असतो. वेळ अगदीच कमी असतो जेव्हा आपण खूप आनंदी असतो. वेळ जाता जात नाही जेव्हा आपल्याला वेदना होत असतात. प्रत्येक वेळी वेळ आपल्या सोयीनुसार येत नाही, म्हणून वेळोवेळी आनंदी राहा. जग गरजेच्या नियमानुसार चालत असतं. थंडीत ज्या सूर्याची वाट बघितली जाते, उन्हाळ्यात त्याच सूर्याचा तिरस्कार केला जातो. तुमची किंमत तेव्हाच येईल जेव्हा तुमची गरज लक्षात येईल. हारण्याची काळजी आणि जिंकण्याची महत्वाकांक्षा न बाळगता प्राणपणाला लावून लढावं, म्हणजे विजय तितकाच आनंददायी होतो. जगायचं असेल तर पाण्यासारखं जगा. कुणाशीही मिळा मिसळा, एकरूप व्हा, पण स्वतःचं महत्त्व कमी होऊ देऊ नका. जगाला काय आवडतं ते करू नका, तुम्हाला जे वाटतं ते करा. आयुष्यात पुढे जाण्यासाठी उशीर झाला म्हणजे हारणारच असं नाही. अनेकदा उशीर झाल्याने वेग दुप्पट होतो. Shree Swami Samarth.